हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आज आपण PSY 216 मी आणि माझे वर्तन यामधून IMP topics बघू. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी मोफत आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आज आपण संकल्पना निर्मिती कशी होते या टॉपिक्सवर बोलणार आहोत. ते तुम्ही मनाच्या भाषेत लिहायचं आहे ऐकून ऐकून. तर संकल्पना निर्मिती, संकल्पना म्हणजे काय हे आतापर्यंत आपण पाहिले. ह्या संकल्पना कशा निर्माण होतात किंवा त्यात कोणकोणत्या प्रक्रियांचा समावेश असतो हे आता अभ्यासायचे आहे. सर्वसाधारणपणे खालील मार्गाने संकल्पना निर्माण होतात. 1. अमूर्तीकरण. अमूर्तीकरण म्हणजे वस्तू, व्यक्ती अगर घटना याच्या ठिकाणी असणाऱ्या गुणधर्मांना वेगळे करून त्याचा अनुभव घेणे होय. अमूर्तीकरणाद्वारे विश्लेषण किंवा पृथक्करण करता येते. वेगवेगळ्या प्राण्यांच्या ठिकाणी काही समान गुणधर्म आहेत हे आपण जाणतो. म्हणजेच मनाने ते ते गुण आपण निराळे निराळे करतो. हे आपण जाणतो. म्हणजेच मनाने ते ते गुण आपण निराळे करतो. मग त्यातून समान गुण, विशिष्ट गुण अशी आपण त्याची वर्गवारी करतो. यातूनच कोणते गुण एकत्र जुळतात, कोणते वेगळे ठरतात याचा निर्णय घेतला जातो व संपूर्ण वर्गासाठी विशिष्ट गुणधर्म निर्धारित करतो. उदाहरणार्थ विशिष्ट मांजराच्या ठिकाणी मांजर वर्गाचे गुणधर्म निहाळता येणे हे अमूर्तीकरणाचे स्वरूप आहे. जी जी मांजरे मुलांच्या अनुभव कक्षेत आली त्यांच्या निरीक्षणातून, इतरांच्या शिकवण्यातून त्यांची समान वैशिष्ट्ये मुलांच्या ध्यानात येतात, म्हणजे अमूर्तीकरण घडते. त्यानंतर त्या मुलांच्या मनात मांजर हा वर्ग उत्पन्न होतो व मांजर या प्राण्याची व्याख्याच तयार होते. यापुढे त्यासारख्या दिसणारा जो जो प्राणी असतो त्यास मांजर म्हणून ओळखले जाते. सामान्यीकरण. 2. आ.
अनेक तत्वामध्ये जे सामान्य तत्व आढळते ते शोधून काढण्याची प्रक्रिया म्हणजे सामान्यीकरण होय. जंगलात राहणारे वेगवेगळे प्राणी इतर प्राण्यांची शिकार करून त्यावर जगतात. यावरून सर्व जंगली प्राणी मांसाहारी असतात असा जो एक सर्वसामान्य नियम तयार होतो तो सामान्यीकरणातूनच. अर्थात याला अपवाद असणारे प्राणी आहेतही, नाही असे नाही, पण तेवढ्या अपवादाने आपल्या सर्वसामान्य तत्वास काहीच बाधा येत नाही. आयुष्यात अगदी प्रथमच भेटलेल्या मनुष्यास आपण माणूस म्हणून ओळखतो. याचाच अर्थ माणूस ही वर्गकल्पना आपल्या मनात निर्माण झालेली असते. यातूनच विशिष्ट गुणधर्म धारण करणारा जो जो प्राणी तो तो माणूस असतो असे सामान्य तत्व शोधले जाते. लहान मुले सुरुवातीस सर्व लहान प्राण्यांना भोबो म्हणून ओळखतात. यात इतर प्राणीसुद्धा सामील करून घेऊन त्यांनाही कुत्रा या वर्गात घातले जाते. कालांतराने अनुभव आणि पालकांचे मार्गदर्शन यामुळे प्राण्यांमध्ये भेद केला जातो. एवढेच नव्हे तर गोंडा घोळणारे ते प्रेमळ कुत्रे आणि गुरगुरणारे ते चावणारे कुत्रे असे सामान्यीकरण केले जाते. तात्पर्य, अनुभवातून संकल्पना निर्माण होतात, त्या कधीही कायम स्वरूपाच्या नसतात. अनुभवाच्या कक्षा जसजशा वाढत जातात तसतशा या संकल्पना देखील विस्तारत जातात, बदलत जातात. हालचाल करणाऱ्या कोणत्याही वस्तूला सजीव समजणारे मूल स्वतःहून हालचाल करते ते सजीव अशी दुरुस्ती करून संकल्पनेत बदल करते. सर्वसाधारणपणे शब्दांच्या माध्यमातून या अशा संकल्पना प्रकट केल्या जातात, पण सर्वच संकल्पना शब्दबद्ध करता येत नाहीत. प्राण्यांवर केले गेलेले अनेक प्रयोग एक गोष्ट सुचवितात की चौकोनातून गेल्यानंतर अन्नपदार्थ दिले जातात. वर्तुळातून जाऊन की काहीही उपयोग होत नाही. ही संकल्पना प्राण्यांकडून शिकली जाते. म्हणून तर यापुढील प्रत्येक प्रयत्नासाठी चौकोनाची निवड केली जाते. प्रतिक्रियेसाठी हे जे सामान्यीकरण साधले जाते किंवा संकल्पना शिकली जाते या ठिकाणी त्या प्राण्याला शब्दरूप देता येत नाही, पण तरीही सामान्यीकरणाद्वारे त्या प्राण्याने संकल्पना संपादन केली असेच म्हणावे लागते. अमूर्तविषयक संकल्पना आणि मूर्त वस्तुविषयक संकल्पना ह्यामध्ये अस्तित्वात असणाऱ्या प्रत्यक्ष दिसू शकणाऱ्या वस्तू आणि घटना यांच्याबाबतच्या संकल्पना अधिक लवकर निर्माण केल्या जातात, त्याचा बोधही लवकर होतो.
नदी, डोंगर, भांडण, गाय, कुत्रे ह्यासारख्या संकल्पना ध्यानात येणे कठीण नसते, परंतु ज्याचा अनुभव प्रत्यक्ष इंद्रियवेदनेने घेता येणार नाही, ज्याचे मूर्त अस्तित्व जाणवत नाही किंवा केवळ मानसिक प्रक्रियेद्वाराच लक्षात घ्यावे लागते, त्या अमूर्त संकल्पना लवकर लक्षात येत नाहीत. सत्यमेव जयते, पाप, पुण्य, प्रामाण्य यासारखे शब्द लवकर लक्षात येत नाहीत. शिवाय त्याचा बोधही लवकर होत नाही किंवा त्याबाबतची एखादी मानसिक प्रतिमाही निर्माण होत नाही. त्यातही अवकाशासंबंधीच्या संकल्पना, संख्या किंवा आकडे यासंबंधीच्या संकल्पनांचा विकास व्हायला खूपच कालावधी जावा लागतो. काही अमूर्त संबोध किंवा संकल्पना इतक्या किचकट आणि क्लिष्ट असतात की त्याची निर्मिती सहजासहजी होत नाही. तसेच एखादी संकल्पना लक्षात येईल, पण तिची नेमक्या शब्दात वर्णन करता येत नाही. 3 ई संकल्पना. संकल्पना निर्मितीमधील टप्पे. प्रत्यक्ष शब्द म्हणजे संबोध किंवा संकल्पना नसून त्या शब्दावरून आपल्याला जो अर्थबोध होतो त्याला संकल्पना असे म्हणतात. शब्द हे संबोध व्यक्त करणारे प्रतीके होत. ज्याच्या मनात मनुष्य ही संकल्पना निर्माण झालेली आहे त्याला मनुष्य म्हणजे काय हे समजण्यासाठी एखादा मनुष्य प्रत्यक्ष समोर उभा करण्याची गरज नसते. लहान मुले शब्द आणि त्याचे अर्थ हे चुकत माखत प्रयत्न करीत, चुका करीत करीत शिकत असतात. वाढता अनुभव आणि पालकांचे मार्गदर्शन यामुळे संकल्पना निर्मिती अचूक होते. सर्वसाधारणपणे संकल्पना निर्मितीमध्ये खालील पायऱ्या किंवा टप्पे आढळतात. एखादी वस्तू किंवा घटना याचे प्रत्यक्ष ज्ञान होणे किंवा त्याचा बोध होणे. एकाच जातीच्या अनेक वस्तूच्या ज्ञानातून वस्तुगत गुणांचे विश्लेषण करून काही गुणविशेष वेगळे करणे. ह्या वेगळ्या केलेल्या गुणविशेषावरून सामान्यीकरण करणे. अमूर्त स्वरूप देणे. तो संबोध किंवा ती संकल्पना शब्दबद्ध करणे किंवा शब्दरूपाने वर्णन करणे. अगदी सुरुवातीला जेव्हा लहान मुलांचा विकास चालू असतो तेव्हा त्यांचे भावविश्व, अनुभवविश्व अत्यंत मर्यादित असते. त्यामुळे त्यांच्या सामान्यीकरणात चुका होतात. गाय, म्हैस, बैल, शेळी, मेंढी या सर्व प्राण्यांना हाबा अशी हाक, हांबा अशी हाक मुलं मारतात. अनुभव विश्व जसजसे विस्तृत होत जाते तसतसे नवनवीन संकल्पना तयार होत जातात व पूर्वीच्या चुका दुरुस्त केल्या जातात. इथे आपलं उत्तर संपत आहे. भावना म्हणजे काय? भावनेची एकच एक व्याख्या देणे थोडे कठीण आहे. तथापि भावना या शब्दाचा उपयोग आपण आपल्या बोलण्यात वारंवार करीत असतो आणि भावनेचे विभिन्न पैलूही आपल्या चांगल्याच परिचयाचे असतात. उदाहरणार्थ, ते करुण दृश्य पाहून त्या पाषाण हृदयी माणसाच्या भावना देखील हेलावल्या. तिने इतकं अपार सोसलंय की त्यामुळे तिच्या साऱ्या भावना गोठून गेल्यात. अहो, कुलकर्ण्याच्या सुमीनं होकार दिल्यापासून आमचा बंड्या कुशीनं नुसता हवेत तरंगतोय. अशा विधानामधून भावनांबाबतची लोकांची माहिती सूचित होते. मॉर्गन आणि किंग्स 1984 यांनी भावनेची व्याख्या पुढीलप्रमाणे केली आहे. उत्तेजक आणि प्रेरक गुणधर्म असलेली चेहऱ्यावरील आणि शारीरिक हावभावाने युक्त अशी जाणीवेची व्यक्तिनिष्ठ स्थिती. मानसशास्त्रज्ञांनी सर्व भावनांचे सूक्ष्म निरीक्षण करून त्याची एकूण चार सर्वसाधारण वैशिष्ट्ये स्पष्ट केली आहे. तर भावना म्हणजे काय, याच्यासाठी आपल्याला भावनांची वैशिष्ट्ये मी वाचून दाखवते, म्हणजे त्यातून अजून आपल्याला त्याच्या मनाच्या भाषेत उत्तर आपल्याला व्यवस्थित लिहिता येईल. भावनांची वैशिष्ट्ये. कोणत्या तरी उद्दीपकामुळे भावनांची निर्मिती होते. आपल्या पहिल्या वहिल्या भाषणाची सुरुवात रमेशने व्यवस्थित केली, परंतु मध्येच एका विनोदाला श्रोते खूप हसले. उद्दीपक. आणि रमेश गांगरला म्हणजेच भावना. हा उद्दीपक बाह्य स्वरूपाचा होता. कधी कधी तो आंतरिक असतो. उदाहरणार्थ, सहज विचार करीत बसलो असताना अचानक पूर्वीचा एखादा प्रसंग आठवतो आणि आपल्या डोळ्यात पाणी तरळते. 2. भावनासोबत सुखद किंवा असुखद भाव जाणवतो. भाव म्हणजे एखाद्या वस्तूचे अथवा घटनेचे ज्ञान होताच त्याचा मनावर होणारा इष्ट अनिष्ट सुखद असुखद परिणाम होय. होणाऱ्या ज्ञानामुळे जर अपेक्षापूर्ती किंवा प्रेरणापूर्ती झाली तर सुखद भाव निर्माण होतो. या उलट अपेक्षाभंगामुळे अथवा प्रेरणा पूर्तीमध्ये अडथळा आला असे वाटल्यास असुखद व दुःखद भाव निर्माण होतो. लक्षात घ्या, भाव ही भावनेची पहिली पायरी किंवा पार्श्वभूमी आहे. आनंद, उत्कंठा, हर्ष ह्या झाल्या भावना, परंतु त्याच्या मुळाशी एक जो सुखद असा अनुभव येतो तोच हा सुखद भाव. या उलट क्रोध, भय, निराशा, तिरस्कार या भावनांच्या मुळाशी असुखद भाव असतो. 3. भावनेमुळे आंतरिक अवयवांच्या कार्यात फेरबदल होतात. आपण जेव्हा एखाद्या भावनेचा अनुभव घेत असतो तेव्हा आपल्या शरीरात घडणाऱ्या काही गोष्टी आपल्याला जाणवतात. उदाहरणार्थ, हृदयाची वाढलेली धडधड जाणवते किंवा तोंडाला पडलेली कोरड समजते, परंतु इतर अनेक गोष्टी अज्ञातच राहतात. उदाहरणार्थ, रक्तदाब.
रुधिराभिसरण तसेच पचनक्रिया यामध्ये होणारा फरक. शिवाय आपल्या शरीरात ज्या अंतःस्रावी ग्रंथी असतात त्याच्या कार्यात बदल होतो. असे एक ना दोन अनेक बदल शरीराच्या आत होत असतात. त्याचे विशेष महत्त्व असल्यामुळे त्याबाबत अधिक माहिती आपण स्वतंत्रपणे सातव्या घटकात घेणार आहोत. 4. भावनांचा आविष्कार बाह्य वर्तनाद्वारे होऊ शकतो. बरेचदा भावना प्रगट होताना तोंडातून काही उद्गार निघतात, चेहऱ्यावरचे भाव बदलतात, कधी हाताच्या मुठी आवळल्या जातात, तरी कधी व्यक्ती ताडकन उठून उभी राहते किंवा पळू लागते. म्हणजेच भावनांना प्रेरक मूल्य असते. असे भावनाजन्य वर्तन तात्कालिक असले की अधिक काळ चालते. ते भावनेची तीव्रता आणि तिच्या निर्मितीचे कारण यावरून ठरते. एखादे लहान मूल रागावले तर 5-10 मिनिटे आरडाओरडा करेल, हातातली वस्तू फेकून मारेल, पण लवकरच राग विसरेल. परंतु एखादा तरुण चाणक्य मात्र 10 लोकांसमक्ष जिव्हारी लागलेला अपमान धुवून काढण्यासाठी वर्षानुवर्ष धडपड करून एक प्रचंड राजसत्ता उलथून टाकू शकतो. या वैशिष्ट्याच्या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बाब अशी की पहिल्या 3 वैशिष्ट्यांची स्पष्ट जाणीव कित्येक प्रसंगी व्यक्तीला नसते. म्हणजेच कधी कधी आपण स्वतःच्या न कळत भावनायुक्त होत असतो. इथे आपलं उत्तर संपत आहे.